और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुलं तुम्ही या त्या मावशी इकडे या.
अहो जा नाही नाही
हा मावशी, तिथं उभे राहा तुम्ही.
मावशी इकडे.
जातात साहेब. आता तुमच्याकडे पुरावा लगेच तुम्हाला दाखवले
हा, सगळा उभे राहा हो. तो पुढे सरका हो. सो गोजलताई पुढे सरका. हा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी गुरुनाथ भोईर, विभाग अध्यक्ष.
नाही नाही, अहो तुमची माणसं करतातच तशी कामं, मग का नाही अनधिकृतवाले
आपण आता चिंचपाडा भवानीनगर गणपती मंदिर ठिकाणी आलेलो आहे. आता हे बघा, हे दुकान आहे. हे दुकानाच्या समोर आपले मराठी महिला हे धंदा करतात.
अहो, जातात, शंभर टक्के जातात. तुम्ही लोकांवरती कारवाई करा. लो ठीक आहे, शंभर टक्के. ज्या दिवशी पुरावा असेल त्या दिवशी तुम्हाला मग खुर्चीत बी बसून देणार नाही.
या मराठी महिला आहेत, ते बिचारा विधवा आहेत, गरीब परिस्थिती आहे त्यांची.
हा हा हा, ठीक आहे, असू द्या. आता जे लोक आहेत ना त्यांच्यावरती तुम्ही ताबडतोब कारवाई करा.
ते बिचारे धंदा करतात. त्यांना हे आपले कोण रे बाबा तुम्ही? मारवाडी भैया?
पुनाराम, पुनाराम, त्याच्या वडिलांचं नाव पुनाराम आहे.
मारवाडी.
हा.
मारवाडी.
हं?
राहायला कुठे आहे
इधर
तुम्हाला? राज्य कोणतं आहे तुमचं? राजस्थान.
बाबू.
राजस्थानवरून आले तुम्ही, पोट भरायला आलात का नाही? आमचा त्रास आहे तुम्हाला? इथं हे लावतात, महानगरपालिकेची परमिशन घेतली, आम्ही काही बनवलो? मग तुम्हाला त्यांचा काय त्रास आहे त्या महिलांचा?
हं?
काय हो मावशी, काय त्रास आहे तुम्हाला?
मैं तो कुछ बोला ही नहीं.
मग काय मावशी, काय बोलले इकडे? आता मावशी तुम्ही समोर या.
बोलले ते ते बाया कमी चार पाच बाया कमीत कमी दिवसाला सांगतात मला की ते बोलतात भाभी की आमच्याकडे भाजी
हा, काय बोलत ते?
तो वो तो क्यों बोला
आमच्याकडे का.
दोन मिनिट,
भाभी, पैसा उधार लिया था इसलिए
हा, बोला ना, बोललेत की नाही?
दोन मिनिटं त्यांना बोलू द्या, मग नंतर बोला. हा, दोन
तो उधार लेके गए ना,
बोललेत की नाही सांगा मला.
मिनिटं त्यांना बोलू द्या. मावशी काय आलंय?
मला ते बोलतात की त्यांच्याकडे कशाला भाजी घेतली, आमच्याकडे घ्या,
हा हा,
तो उधार लेके
असं बोल.
मग त्यांना धंदा नको करायला का?
गई इसलिए, तो उधार लेके गई ना पाँच सौ रुपये उधार.
मग उद्या घेऊन जाऊ, काय घेऊन जाऊ, त्यांना धंदा करायला नको का?
तू का दिली उधार?
हा, तुम्ही काय त्यांना उधार दिले आणि तुम्ही त्यांचा कशा नावाची खराबी करता?
तू का दिलीस उधार? तो लेके गई मौसी, क्या करे?
तुम्ही बी धंदा करता ना?
वो उधार
इथं आले गप धंदा करायचं. काय बोललो? याच्या पुढे तुमची तक्रार आली काहीच ठेवणार नाही इथे. मावशी तुम्ही घाबरायचं नाही, पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. याच्यानंतर यांनी काही केला बिंदास मला फोन करा, माझा नंबर घेऊन ठेवा. काही झालं त्यांचा धंदाच बंद करायला लावा मी मग. आणि कुठेही कोणत्याही प्रकारे मराठी माणसं अन्याय झाला त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने उभे राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.